पालघर जिल्हा पोलीस दल जव्हार पोलीस ठाणे आयोजित फौजदारी कायद्याच्या अंमलबजावणीबाबत जनजागृती अभियान कार्यक्रमाचं आयोजन. सन दोन हजार वीसमध्ये भारतात लागू असलेल्या कायद्यांमध्ये बदल करण्यासाठी डॉक्टर रणबीर सिंग यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. त्या अनुषंगानं भारतीय दंडविधान संहिता आर पी सी ऐवजी भारतीय न्याय संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता सी आर पी सी ऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता व भारतीय पुरावा कायदा अधिनियमऐवजी भारतीय साक्ष अधिनियम असे तीन कायदे सन दोन हजार तेवीस साली संमत केले आहेत. सदर तिन्ही कायद्याची अंमलबजावणी एक सात दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू होणार आहे. त्या अनुषंगानं सदर तिन्ही कायद्याची माहिती व ओळख सर्व क्षेत्रात व्हावी या हेतूने देशात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्या अनुषंगानं जव्हार तालुका पोलीस दलातर्फे जव्हार तहसीलदार कार्यालय सभागृह या ठिकाणी तिन्ही कायद्याची माहिती व ओळख निर्माण व्हावी या उद्देशानं जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमास गणपत पिंगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार विभाग, संजय कुमार ब्राह्मणे पोलीस निरीक्षक जव्हार, अनिल दिघोळे उप पोलीस निरीक्षक, भरतेश हरुगिरे उपपोलीस निरीक्षक, कैलास राठोड गोपनीय अंमलदार, सूत्रसंचालक नितीन वामनराव अहेर, तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पोलीस पाटील, पत्रकार बांधव तसेच शहरातील नगर परिषद शाळेतील विद्यार्थी, भारतीय विद्यापीठ शाळेतील विद्यार्थी तसेच अन्य शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची सांगता भारताच्या राष्ट्रगीतानं झाली. सदर कार्यक्रम गणपत पिंगळे, उपविभागीय पोलीस अधिकारी, संजय कुमार ब्राह्मणे पोलीस निरीक्षक जव्हार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
आज रोजी जे महत्त्वाचे तीन कायदे आहेत ज्यावर आपली कायदा व सुव्यवस्था चालते, कायदा चालतो आपला आणि आपली जी लोकशाही जी चालते, असे तीन जे महत्त्वाचे कायदे आहेत जे पूर्वी होते भारतीय दंड संहिता, सी आर पी सी आणि एव्हिडन्स ॲक्ट, तर हे तिन्ही कायदे बदललेले आहेत. हे तिन्ही कायदे साधारण अठराशे साठ पासून कायदे होते, म्हणजे अठराशे साठ म्हणजे विचार करा कधीपासून कायदे होते, तेव्हापासून हे कायदे होते. वेळोवेळी अमेंडमेंट होत गेले त्यामध्ये, नाही असं नाही, पण शेवटी हा त्याचं नाव जर तुम्ही बघितलं तर भारतीय दंड विधान संहिता, म्हणजे दंड दंड करायचा. ब्रिटिशांच्या काळात काय होतं की त्यांना त्यांचं सरकार चालवायचं होतं, मग त्या त्या अठराशे साठची परिस्थिती कशी होती आणि आजची परिस्थिती कशी आहे, हा जमीन आसमानचा फरक आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे लोकांना दंड करायचा आणि आपलं सरकार चालवायचं असे तो कायदा झाला होता. त्यात आता फरक पडून भारतीयांचाच कायदा म्हणजे भारतीय न्याय संहिता, आता दंड नाही न्याय द्यायचा आहे, म्हणून ही न्याय संहिता एक तारखेपासून आजपासून अंमलात, रात्री झिरो झिरो वाजल्यापासून अंमलात आलेली आहे.
तर खूप सध्याची जी परिस्थिती आहे त्यावेळची परिस्थिती पाहता तर सध्याच्या परिस्थितीनुसार काय काय बदल केले पाहिजेत कायद्यामध्ये, कुठल्या कलमाला जास्त महत्त्व द्यायचं, कुठल्या कलमांना कमी महत्त्व द्यायचं, कसा एव्हिडन्स कसा गोळा करायचा, या सगळ्या गोष्टी आता या नवीन कायद्यामध्ये आलेल्या आहेत. हा काय सहजासहजी कायदा तयार
अक्षराने लिहिला जाणारा एक दिवस आहे याची जाणीव आपण आम्हाला करून दिलेली आहे. अनेक गोष्टी आपण सांगितल्या. भारतात भारतीयांचे कायदे असावेत, कायदे कठोर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ह्याच प्रयत्न या कायद्यामध्ये जाणीवपूर्वक केलेला आहे. याही गोष्टीची आपण जाणीव करून दिलेली आहे. त्यानंतर भारतीयांचीच नावं आली, म्हणजे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य संहिता, ह्या गोष्टी आम्हाला सांगितल्या. आपण बदल झाला पाहिजे आणि परिस्थितीनुसार आपण बदल स्वीकारले सुद्धा पाहिजे पाहिजे याची सुद्धा आपण आपल्याला जाणीव करून दिली. शिक्षा मिळण्यास वाव आहे. पूर्वी दंड दिला जात होता, आता न्याय मिळेल, हाही सगळ्यात मोठा या कायद्यातील बदल आपण आपल्याला सांगितलेला आहे. आम्ही तुमचे मनस्वी आभार मानतो आदरणीय शिंदे साहेब. आणि यानंतर आभार प्रदर्शनाकरता मी ब्राह्मणे साहेबांकडे सुपूर्द करतो.
आणि अंतर्गत भारताचे नवीन कायदे या चर्चासत्रामध्ये पोलीस ठाण्याने आव्हान केलं होतं की चर्चासत्रासाठी उपस्थित राहावं म्हणून.
बनवू मी देऊ तुम्हाला?
या आव्हानाला साथ देत जव्हारातील सर्व नागरिक, विद्यार्थी, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो हे एवढं व्यस्त शेड्यूल असताना आय जी साहेब जिल्ह्यामध्ये आहे, बोईसरला कार्यक्रम होता, परंतु तुमच्यासाठी खास कार्यक्रमासाठी मला देखील त्यांच्याशी हितगुज साधायचे, संवाद साधायचा आहे, कारण हा वेळ ऐतिहासिक हा असा वेळ आहे असे त्यांनी सांगितलं की त्यामुळे मला येईपर्यंत विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना थांबवा.
दहा मिनिटाचं काम आहे यार.
आणि एवढी मोठी धावपळ कसरत करत आली आणि ह्या चर्चासत्राला त्यांनी संबोधित केलं, त्यामुळे मी जव्हार पोलीस स्टेशनतर्फे त्यांचे आभार मानतो. जव्हार वकील बार असोसिएशनचे आचार्य सर आहे, जैन सर, भावना आहिरे मॅडम यांनी अतिशय सोप्या पद्धतीत जे कायद्यात बदल झालेले, जे कलमामध्ये बदल झालेले त्याची प्रोसिजर इतक्या मोकळ्यापणाने सांगितले, सुटसुटीतपणे सांगितले की सहज विद्यार्थ्यापर्यंत आणि आपल्यापर्यंत पोहोचली असेल असे मी गृहीत धरतो. त्यांनी देखील पोलीस स्टेशनला आव्हानाला साथ दिली, त्यांचे देखील आभार मानतो. आज प्रथमच मी सर्व पत्रकार बांधव एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहे. बाबला सर आहे, संदीप सर आहे, मनीष कांबळे सर आहे, सोमनाथ आहे, इरफान आहे, गणेश कलिंगड आहे, गणेश शिंदे साहेब आहे, ज्येष्ठ नागरिक सदस्य आहे आणि महिला आहे, दक्षता कमिटीचे सदस्य आहे, महसूल विभागाचे कर्मचारी. खरोखरच दाद द्यावा लागेल ते विद्यार्थ्यांची. आतापर्यंत चुळबुळ चालू होती, परंतु शेवटच्या क्षणी देखील एवढ्या स्तब्ध राहिलेले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो.